नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण आज शूट करतोय आपला मराठी नवीन वर्षाचा व्लॉग, म्हणजेच gudhipadwa. सो तुम्हाला मी दिसतोय <laughs> आखिर कहना क्या चाहते हो, मी तुम्हाला दिसतोय असं छान मस्तपैकी सोहळं नेसलेलं आहे. आणि आता देवपूजा करू आणि मग करूया गुढी उभी. इकडं तुम्ही बघू शकता रुचिरसुद्धा छान मस्तपैकी सोहळं नेसून तयार आहे.
मी काढलं डोकं.
तुम्ही बघू शकता रुचिर सुद्धा इकडे तयार आहे, मी सुद्धा तयार आहे. आणि इकडं <laughs> इकडे इकडे बघा, इकडे बघा, ही बघत नाहीये. रुसली क बाई रुसली नाही रुसली.
हे काय चाललंय? रुसते कशाला? सुहास, माझ्या निघालेल्या केसांचं त्या एडिट करायचं, तू मूर्खासारखं करायचं.
सो अशा प्रकारे आमचं चिडलेली आहे ही मूर्खासारखं वगैरे.
काय हा ह्याला दिखाऊपणाच जास्त. अरे असं नको करू पाणी.
<laughs> चला करूया देवपूजा आणि तोपर्यंत प्रिया तयार होते, आपण देवपूजा करूया आणि गुढी उभी करूया.
माझ्या एकतर अंगावर निघालं केस.
आणि आज आमरसपुरीचं जेवण आहे बहुतेक, ते सुद्धा दाखवणार आहे. ऑप्शन झालं
असं आहे, पूर्व पश्चिम आहे ना.
इकडं.
फोटो का व्हिडिओ करतो? ये ना तू पण वेळ कर, तू कर स्माईल.
सो ये.
तिकडं करायचं.
सो चैतन्याची नवीन वर्षाची गुढी उभी राहिलेली आहे. आज सगळं रुचिरने केलेलं आहे खरं तर, रुचिर आणि प्रिया. नवीन वर्षाची या घरातली आमची पहिली गुढी आहे आणि तुम्ही पाहू शकता गुढी उभी राहिलेली आहे. सो आता वाट बघायची आमरसपुरीची. <laughs> तर तिकडे हसते बघा आमरसपुरी करणारी, आणि मध्ये सुद्धा बघा पहिला रस खायचा आहे म्हणून हसत आहे. सो चला, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
नूतन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप
नवीन वर्षाच्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रिया शुभेच्छा देते बघा.
सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
बोला.
सगळ्यांना तेच बोलायचं.
<laughs> सेम टू you नाही म्हणायचं,
सुख समृद्धीचं जावो.
हा.
सेम टू you नाही. हा,
सगळ्यांना गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
वा वा, जमलंय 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 जमलंय, जेनझी जनरेशन जमलेलं
मराठी नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष.
ए अरे नाही.
आहे. सो चला करूया.
त्याच्या
ही आहे लुडी बुडी आणि गुढी.
अरे यार, काय बोलतोय?
अरे असं नको बोलू ना, नीट बोल स्वर.
या या फोटो काढूया आपण. चला,
तुझ्या पायात धागा आहे.
काय काय केलाय बेत? पोळी करती प्रिया. <laughs> काय केले पुऱ्या? आ पोळी लागते. इकडं नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्याचं ताट तयार आहे. अय्या, काय आहे? आमरस, मसाले भात, पुरी, पोळी, भजी, बटाट्याची भाजी आणि कोशिंबीर, लिंबू.
हे अरे रुचिर,
सीझनचा पहिला आमरस.
चला तर दाखवूया आता नैवेद्य.
ही आहे आई.
अरे काय, अरे हे काय रुची, हे बघ हे कसा
मोरया.
पोळ्या करते आणि ते बाबा.
घेतोय सुहास.
नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता प्रियाचं स्वयंपाक झाला की
झालाय झालाय.
सो आता मी आमरसावर ताव मारतोय, ताव. आणि आमरस खूपच डिलिशियस झालेला आहे. इकडे हा मुलगा पण ताव मारतोय आणि आता मुलगी ताव मारला बसेल. वाढून घेतलेला आहे सगळं स्वयंपाक करून. आता ही मारेल ताव.
या जेवायला.
सो या जेवायला. आणि असं आमरस खाल्ल्यानंतर अशी छान कडक झोप मिळाली तर काय होईल. हा, सो चला मारूया ताव आणि मारूया एक डुलकी.